मावशी, अगं ये मावशी.
अगं ये मुलीनो, अगं काय झालं ओरडायला?
अगं मावशी, आपल्याला मथुरच्या बाजारी जायचंय ना?
अगं हो तर, अगं पण मी कशी येऊ?
का ग मावशी?
अगं काय सांगू बाई, नवऱ्याने घेतला प्यायला दारूचा खांबा आणि माझ्याशी मागतोय चाखायला आंबा. आता मी कशी येऊ ते तुम्हीच सांगा.
तू काय पण कर, पण बाजारात चल बघ.
असं होय?
अगं हो मावशी, हा ये लवकर.
आले आले. थांबा ग पोरीनो, येते येते बाजारी. थांबा ग पोरीनो, येते येते बाजारी. ग बाय माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी. बाय माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी.
बाग बोरेनो येते देवा झाले, बाग बोरेनो येते देवा झाले, बाय माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी, बाय माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी.
कधी करून चालली मी नखरा, दोघ मागून मारतोय चकरा.
दोघा मागोने मारतो चकरा, दोघा मागोने मारतो चकरा.
प्रश्न नको तो विचारतो जत्रा, म्हणे कुणाला जाऊन तू भेटला.
म्हणे कोणाला जाऊन तो भेटला, म्हणे कोणाला जाऊन तो भेटला.
दारू पिऊनी धिंगाणा भलताच करी, दारू माडी पिऊनी धिंगाणा भलताच करी. ग बाई माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी. बाई माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी.
माग बोरेनो येते देवा झाले, माग बोरेनो येते देवा झाले, बाय माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी, बाय माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी.
येते येते बाजारी थांबा ग पोरीनो, येते येते बाजारी. ग बाई माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी. बाई माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी.
बाग बोरेनो येते देवा झाले, बाग बोरेनो येते देवा झाले, बाय माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी, बाय माझा नवरा ग भलताच जाऊ जय घरी.
अगं ये मुलीनो, अगं तुम्ही बाजारात चालल्यात? अगं मग चला की लवकर.
अगं मुलीनो, अगं तुम्ही बाजारात चाललात खऱ्या, अगं पण तुम्ही विक्रीला काय घेतलं ते मला कुठे सांगितलं?
काय ग मावशी? अगं हो मावशी, सांगितलंच पाहिजे का ग?
अगं जर तुम्ही मला सांगितलं नाही तर तुमच्या माळाची आरोली कशी देणार?
असं म्हणते सोय.
मग
अगं मावशी, मी घेतलं बघ दूध आणि चालले बघ बाजाराला.
दूध घेतलंय?
अगं हो मावशी.
अगं कुणाचं घेतलंय?
अगं मावशी, माझं घेतलंय बघ.
अगं वेडी कुठची, तू काय म्हणतेस माझं घेतलं म्हणून?
अगं मा
अगं हे पाबरे गावची पोरं बघ ना, बघतात कसे टकमक टकमक.
मावशी काय पण काय बोलते.
मग अगं तुझं म्हटल्यावर बघणार नाही का?
अगं मावशी, माझं म्हणजे माझ्या गाई म्हशींचं दूध.
अगं मी काय तुला दुसरं विचारलं? गाईचं घेतलं की म्हशीचं घेतलं हेच विचारलं होतं.
अगं मावशी, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते बघ.
खूप हुशार दिसते, चल बाजूला. तू काय घेतलंय ग?
अगं मावशी, मी घेतलं बघ ताक आणि चालले हो बाजाराला.
ताक घेतलंय?
अगं हो मावशी.
हा चल बाजूला. तू काय घेतलंय ग?
अगं मावशी, मी घेतलं बघ तूप आणि चालली हो बाजाराला.
तूप घेतलंय?
हो मावशी.
हा चल बाजूला. तू काय घेतलंय ग?
अगं मावशी, मी घेतला भालवानी चालले बाजाराला.
हा मी घेतलंय बघ. आलो बघ, शिला शिला आहे की ताजा?
मावशी ताजा आहे बघ.
ताजा आहे ना?
हो मावशी.
मग चला लवकर बाजाराला.
थांब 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 थांब.
अगं मुलीनो, आता काय झालं थांबायला?
अगं अगं मावशी, तू आमच्या मुलीचा माल विचारलास आणि तुझा कोण ग सांगणार?
माझा माल,
हो मावशी.
अगं हो मावशी.
माझा माल ह्या पाबरे गावात घेणार आहेत?
हो मावशी.
अगं म्हातारे मावशीला कोण विचारणार आहे ग?
अगं मावशी, हे प्रेक्षक बसलंय ना, ते तुझ्या मालाच्या आरोग्यासाठी बघ.
मग अजून तर कोण मला कोण असं दिसलं नाही की माझ्या मालाचे आरोले आहेत ते.
अगं मावशी, येईल बघ कोण नाही कोणतरी.
नक्की माझं सांगू मी?
अगं हो मावशी.
हो मावशी.
बघा सांगते सांगते. अगं मी की नाही, अगं एवढा मोठा, अगं गोल गोल,
काय ग मावशी? काय मावशी, काय पटकन सांग.
अगं मावशी, पटकन सांग.
पटकन सांगू?
अगं हो मावशी.
अगं पांढरा शुभ्र मऊ मऊ आहे बघा.
मावशी ओळखलं तू काय घेतलंस ते?
ओळखलंस?
हो मावशी.
खूप हुशार दिसतोय ग.
अगं मावशी, ती हुशार आहे बघ.
हुशारच आहे म्हणजे मी सांगायच्या अगोदर ओळखलं असं होय?
अगं हो मावशी. अगं मावशी, तुला सगळं कळतं बघ. अगं हो मावशी.
एवढं कळतं तुला?
हो मावशी.
मग सांग पाहू काय घेतलंय.
मावशी ससा नाही ना घेतलास?
वेडी कुठची, मी ससा घेऊन काय बाजारात चालली काय ग?
अगं मावशी, तू काय घेतलेस तरी काय?
हा अगं मी की नाही घेतलंय लोण्याचा गोळा, आणि ह्या पाबरे गावची पोरं आहेत ना, मारतात ना ग माझ्यावर डोळा.
अगं चल मावशी, निघूया आपण.
मग चला लवकर.
आई आई ग, अगं अगं मुलीनू, अगं माझ्या पायात बघा ना गोळे आलेत.
अगं मावशी काय अगं मावशी काय झालं?
अगं हा हा यमुनेचा घाट बघून माझ्या पायांची वाट लागले बघा ना.
अगं मावशी आता काय
आता काय करायचं मग?
हो मावशी.
हा यमुनेचा घाट चढणार कसे आपण?
अगं मावशी, आता तूच सांग बघ.
एक काम करा ना,
काय मावशी?
काय ग मावशी?
तुम्ही मला उचलून तरी घ्याल ना.
अगं मावशी ते
अगं मावशी, ते कसं काय शक्य आहे?
का ग तुम्ही मला उचलून घेऊ शकत नाही?
अगं मावशी, तसं नाही.
मग
अगं मावशी, आम्ही मुली केवढ्या आणि तू केवढी.
म्हणजे मी एवढी मोठे मग
अगं मावशी, तसं नाही. अगं मावशी, आम्ही माठ सांभाळायची की तुला सांभाळायचं?
असं आहे का?
अगं हो मावशी.
ते बरोबरच आहे ग. मग एक सुंदरचं गाणं तरी बोला. अगं त्या गाण्याच्या बोलावर बघा मी तुमच्या बरोबर पाठवून येईन.
असं म्हणते. ठीक आहे मावशी.